ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
जय योगेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था कराळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांच्या तिसऱ्या शाखेचे उद्घाटन शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबरला सकाळी दहा वाजता अन्न आणि औषध प्रशासन विशेष सहाय्यक मंत्री नामदार नरहरी झिरवाळ आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर सुनील ढिकले, अध्यक्ष मविप्र संस्था, तसेच नारायण शेठ वाजे, कार्याध्यक्ष नाशिक जिल्हा पतसंस्था फेडरेशन, प्रवीण नाना जाधव, संचालक मविप्र दिंडोरी यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. जय योगेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था संस्थापक अध्यक्ष बँकेचे गोरक्षनाथ गायकवाड, उपाध्यक्ष राजेंद्र गाडगीळ, कार्यकारी संचालक नरेश देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये या शाखेचे उद्घाटन संपन्न झाले. सूत्रसंचलन प्रज्ञा कुलकर्णी यांनी केले. आभार पतसंस्थेचे कार्यकारी अधिकारी यांनी मानले.
सहकारी संस्थे संस्था अकराळे या तिसऱ्या शाखेचं उद्घाटन आणि त्या कार्यक्रमाला माझ्या हस्ते सांगितलं होतं. कोर्ट कचेऱ्या बघितल्या किंवा सहकार विभागाकडे बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात तक्रारी वगैरे दाखल झाल्यात, परंतु या आपली सुरुवात आणि आजपर्यंतचा जो आलेख आहे तो अतिशय स्वच्छ आलेख त्या ठिकाणी आपण समाजासमोर ठेवला आहे. निश्चितच आपण याच्याही पुढे मोठी भरारी घ्याल, कारण त्याच्यात तुमचं नियोजन आणि तुम्हाला सहकार्य करणारं संचालक मंडळ आणि त्याबरोबर ठेवीदारांचा तुमच्याप्रती असलेला विश्वास हा त्या ठिकाणी ह्या आलेखाचा खरा ठिकाणी पाहायला मिळतं. त्या ठिकाणी मी उशिरा आलो, त्यामुळे अनेकांनी शुभेच्छा दिल्या असतील, अपेक्षाही व्यक्त केल्या असतील. मी तर हीच एक अपेक्षा व्यक्त करेल की जिथून आपण आलोय त्या मातीला तुम्ही कधी विसरणार नाही याची मला तरी खात्री आहे. कारण तुम्ही गावात सुद्धा चांगल्या पद्धतीचं शैक्षणिक काम असेल किंवा इतरही सर्वसामान्य लोकांचे प्रश्न असतील त्याच्यासाठी तुम्ही नेहमीच पुढा पुढाकार घेऊन त्या ठिकाणी त्याची व्यवस्था किंवा सोडवणूक त्या निमित्ताने करत असतात.
संस्थेची आज तिसरी शाखा नाशिकमध्ये तिचं उद्घाटन समारंभ या ठिकाणी होतोय. शाखेचे पदवीधर असल्यामुळे आपण एखादी पतसंस्था या भागामध्ये चालू करावी आणि म्हणून त्यांनी पंचवीस वर्षापूर्वी जय योगेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची स्थापना केली. दोनशे तीस सभासदांपासून आणि त्यावेळेस एक हजार रुपये प्रत्येकी घेतले आणि दोन लाख तीस हजार रुपयाचं भांडवल याच्यावरती या पतसंस्थेची स्थापना झाली. आणि आज चोवीस वर्ष पूर्ण होऊन थोड्या दिवसामध्ये पंचवीसाव्या वर्षामध्ये ही पतसंस्था प-, पदार्पण करते. आणि आज संस्थेचा भागभांडवल जर बघितलं तर जवळजवळ खेळतं भागभांडवल तीस कोटीच्या जवळपास गेलेलं आहे. सुरुवातीला पाच ते दहा हजार रुपये कर्ज दिलं जात होतं, आज पंचवीस लाखाच्या वरती कर्ज देणारी ही संस्था.
च्या दरम्यान नामको आणि नागरी बँका यायला सुरुवात झाली. नामको बँकेची एकोणसाठला स्थापना झाली नाशिकची. मग नागरी सहकारी बँका ऐंशीच्या दशकात आल्या आणि या सगळ्या बँका ज्यांच्या पत आहे, जे तारण देऊ शकतात अशा लोकांना कर्ज द्यायच्या. म्हणून जे तारण देऊ शकत नाही, बाजारामध्ये ज्याची पत नाही पण ज्याचं रोजच्या ज्याचा हातावर पोट आहे, रोजच्या रोजगारावर ज्याला उदरनिर्वाह करावा लागतो, अशा माणसांना बाजारात उभं करण्यासाठी, त्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी पतसंस्थांची स्थापना झाली. आणि मला सांगायला आनंद होतो भगरे साहेब, तेव्हा आमचे वडील सहकार महर्षी ढिकले साहेब जिल्हा बँकेमध्ये होते, जिल्हा बँकेत ते चेअरमन होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांनी जिल्ह्यामध्ये असे जे सहकारमध्ये चांगलं काम करू शकतात, नरेशभाई सारखे असतील, असे जे लोक असतील की ज्यांना पतसंस्था काढायच्या असतील त्यांना जिल्हा बँकेतनं कर्ज दिलं आणि जिल्हाभरामध्ये पतसंस्था तयार केल्या.
जय योगेश्वर पतसंस्था अकराळ्यासारख्या अतिशय खडकाळ माळरानावर सुरू झालेली ही संस्था गेली पंचवीस वर्ष अविरत अनेक चढ उतार बघून ही संस्था चांगले खंबीरपणे आणि चांगल्या पद्धतीने उभी राहून आज ती एका छोट्याशा खेड्याकडून तिचं शहराकडे आगमन होताना त्यांची दुसरी शाखा दिंडोरी येथे सुरू झाली. आज तिसरी शाखा या ठिकाणी नाशिकमध्ये म्हसरूळ या ठिकाणी सुरू होते. आणि संस्थेचा सर्व आर्थिक व्यवहार जर बघितला तर संस्थेने जवळजवळ तीन कोटीच्या पुढे या ठिकाणी स्वतःचं भागभांडवल निर्माण केलं आहे. एकोणावीस कोटीपर्यंत कर्ज वाटप केलेलं आहे, आपल्या ठेवी घेतलेल्या आहे आणि सोळा कोटीपर्यंत कर्ज वाटप केलेलं आहे. आणि निधीचं जर सगळं त्यांचं नियोजन बघितलं तर अतिशय संस्थेच्या आकाराच्या मानाने भरभक्कम असे निधी त्यांनी उभारलेला आहे.
दिंडोरी रोड येथील गीता वंदन सोसायटी दिंडोरी रोड म्हसरूळ येथे असून शाखेचा विस्तार गेल्या पंचवीस वर्षांपासून एकोणावीस कोटी ठेवी असून पंधरा कोटी रुपये त्यांनी कर्ज वाटप केलं असून भाग भांडवल तीन कोटी रुपये आहे. अल्पबचत ठेव योजना सेव्हिंग ठेव चार टक्के तर मुदत ठेव योजना दाम दुप्पट ठेव योजना सोनेतारण कर्ज पेन्शन योजना मुदत ठेव योजना महिला सन्मान योजना ज्येष्ठ नागरिक पेन्शन योजना आपल्याला पतसंस्थेत मिळणार आहेत. जय योगेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था संस्थेचे नाशिक शहरातील तिसऱ्या शाखेचे आज सुरू करण्यात आली असून हे परिश्रम सर्व संचालक मंडळ, कर्मचारी, अल्पबचत प्रतिनिधी, कर्जदार, सभासद यांचे आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून जे पतसंस्थेला जे सहकार्य लाभले त्याबद्दल सर्व सभासदांचे आणि सर्वांचे संस्थापक अध्यक्ष गोरक्षनाथ गायकवाड यांनी आभार मानले.
नोटबंदीमध्ये लोकांना जी मदत हवी होती, नॅशनलाइज बँकेपुढं लाईनी लागायच्या, तसं आपण सभासदांनी आपल्याला फोन केला तर आपण घरपोच पैसे द्यायची सुविधा केली होती. त्यानंतर कोरोना काळात सुद्धा तसंच होतं. अगदी दोन वर्ष खूप कठीण परिस्थितीमध्ये गेले. बहुतेक सभासद मेसेज टाकायचे, आम्हाला पैशाची आवश्यकता आहे, आपला कर्मचारी त्यांच्यापर्यंत पैसे घेऊन पोहोचायचा. तर त्या संधीमध्ये म्हणजे अगदी दोन हजार वीसला सात कोटी एवढं खेळतं भांडवल होतं संस्थेचं. आज गेल्या चार वर्षामध्ये आपण तीस कोटीपर्यंत पोहोचलो. निश्चितच संस्थेच्या कारभारामध्ये कर्मचारी म्हणा, संचालक, अल्पबचत प्रतिनिधी काहीतरी वेगळं काम केलं असेल म्हणूनच लोकांनी आपल्याला एवढा भरभरून प्रतिसाद दिला आहे. एवढ्या तीन साडेतीन वर्षामध्ये जवळजवळ बावीस कोटींनी आपले व्यवहार वाढलेले आहे.
अनेक गोष्टी हे घडत असताना, तीसी शाखा चालू करत असताना आज हे पंचवीस वर्ष या शाखेला झालेले आहे. म्हणजे आतापर्यंत शा पतसंस्था उद्घाटन म्हणजे चालू होऊन पंचवीस वर्ष झालेले. अनेक अडचणी या कार्य म्हणजे संस्थेला आलेल्या असताना सुद्धा आपल्या सर्व सभासदांचं, त्याचप्रमाणे कर्जदारांचं या ठिकाणी सगळ्यांनी सह सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक असं आभार मानतो आणि त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. अशा अनेक गोष्टीच्या अडचणीत काम करावं लागतंय, परंतु आपण सर्वजण अशाच प्रकारे सहकार्य करत राहा अशीच या ठिकाणी विनंती करतो. त्याचप्रमाणे नाशिक पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष श्री सुनील भाऊ ढिकले यांचं सुद्धा मी त्या आपण सर्वांनी स्वागत करावं अशी विनंती करतो. आणि त्यांनी आपलं चांगल्या चांगल्या पद्धतीचे कामकाज करायची आम्हाला संधी भेटणार आहे आणि अशाच प्रकारचे तुमच्याकडून आम्हाला सहकार्य लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो.